विरोधी मंत्र्याचा
निषेध असो, निषेध असो.
शेतकरी विरोधी मंत्र्याचा
निषेध असो, निषेध असो.
अधिवेशन मध्ये जुवा खेळणाऱ्या मंत्र्याचा
निषेध असो, निषेध असो.
अधिवेशन मध्ये जुवा खेळणाऱ्या मंत्र्याचा
निषेध असो, निषेध असो.
कोर्टवाल्या मंत्र्याचा
निषेध असो, निषेध असो.
शेतकरी विरोधी मंत्र्याचा.
निषेध असो, निषेध.
अमरावतीत कृषीमंत्र्यांच्या विरोधात प्रहार संघटना आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयात पत्ते खेळून केला निषेध. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानभवनात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चांगलाच गदारोळ सुरू झाला आहे. अमरावतीमध्येही प्रहार संघटनेचे महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात पत्ते फेकून आंदोलन करण्यात आलं. कृषी मंत्र्यांचा निषेध करत त्यांचा विरोध करण्यात आला. यावेळी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पोस्टरला जोडे आणि चपला देखील आंदोलकांनी मारल्या. विधानभवनातून शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग यांच्या फायद्याचे निर्णय होतील अशी अपेक्षा असताना मंत्री मात्र पत्ते खेळण्यात आणि मारामाऱ्या करण्यात व्यस्त आहेत. अशा मंत्र्यांना बडतर्फ करण्याची मागणी यावेळी आंदोलकांतर्फे करण्यात आली.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोप कोकाटे यांनी अधिवेशनच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे सोडून तिथे रमी खेळण्यात वस- व्यस्त होते आणि तेच कृषी मंत्री जेव्हा शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं असलं ते एका वाचाळ वीरासारखं, एखाद्या लोफर पोरासारखं ते म्हणतात की शेतकरी कर्ज याच्यासाठी घेतात, लग्न करासाठी क- घेतात, विदेशात घुमासाठी घेतात, अ, गाड्या घेण्यासाठी घेतात, एन्जॉय करासाठी, दारू पिण्यासाठी, मटण खाण्यासाठी. असा तो व्याच वाचाडवीर अ, हल ह- वा- वाचाडीर कोकाटे कृषी मंत्री, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या देशाच्या या महाराष्ट्रात कृषी अ, अ, कृषी धोरणामुळे हजारो शेतकरी दररोज आत्महत्या करत आहे. त्याच्याकडे या कृषी मंत्र्याचं, या सरकारचं अजिबात लक्ष नाही आहे. हेच या म- महाराष्ट्राचे जे सर्व मंत्री आहे, कोणा कोणत्या मंत्र्याच्या आईच्या नावानं इथं बार अड्डे बार अड्डे आहे, तिथं बार बालिका नाचत आहे. कोणता मंत्री विधान भवनात मारामारी करत आहे, कोणी विधान कोणी विधान भवनामध्ये गुंडे घेऊन तिथं कुस्त्या खेळत आहे. हे ही महाराष्ट्राच्या अधिवेशनमध्ये ज्याच्यावर सर्व शेतकऱ्यांचं, दिव्यांगाचं, कष्टकऱ्यांचं, युवकांचं लक्ष राहिलं पाहिजे रा राहते का आम्हाला या अधिवेशनमध्ये काहीतरी मिळालं पाहिजे, कोणता तरी पॅकेज मिळालं पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. या सर्व गंभीर विषय या सर्व युवक युवक असो, सर्व शेतकरी असो, रोज या रोजगारासाठी त्यासाठी आपल्या आपलं पूर्ण लक्ष त्यावर ठेवून असतात. आणि हे मस्तावलेले सरकारमधले मंत्री हे तिथं जुवा खेळतात, तिथं भांडणं करतात, तिथं मारामाऱ्या करतात, त्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण भेटलं तर या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि राज्यपालाला आम्ही पत्र देणार आहोत आता की या सरकारचे हे जे न- असे म- मस्तीखोर मंत्री आहे यांना बर बडतर्फ करा, यांना तुम्ही मंत्रालयातून हाकलून टाका, अशी आम्ही त्यांना आज प्रहारतर्फे मागणी करत आहोत.